पालखीसोबत पायी पंढरपूरला निघालेल्या वारकऱ्याला एक इनोव्हा गाडीने धडक देऊन घडलेल्या अपघातात सदर वारकऱ्याचा मृत्यू झालाय.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
हा अपघात शेटफळ माढा मार्गावर मंगळवारी एक जुलै रोजी रात्री दहा वाजता घडला. आकाश कोंडलकर, वयवर्ष तीस, राहणार हनुमान मंदिर, बालाजी वार्ड, गोपालपूर, चंद्रपूर असे मृत वारकऱ्याचे नाव आहे. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत आकाश व त्याचे काही मित्र सद्गुरू जगन्नाथ महाराज पालखी, वेगाव, जिल्हा यवतमाळ या पालखीमध्ये सहभागी होऊन वणी, जिल्हा यवतमाळ येथून पायी पंढरपूरला निघाले होते. या पालखीत सुमारे तीनशे वारकऱ्यांचा सहभाग आहे. शेटफळ गावाच्या हद्दीत सदरची पालखी बार्शी मार्गे पंढरपूरला येत असताना ती शेटफळ गावात आली. त्यावेळी उशीर झाल्याने पालखी सोबतचे सर्व वारकरी माढा रोडवरील हनुमंत लवटे यांच्या शेतात मुक्कामी थांबले. दरम्यान मुक्कामाच्या ठिकाणी चिखल असल्याने व सर्वांना जागा पुरत नसल्याने आकाश व त्याचे काही मित्र पायी चालत च्या दिशेने दुसरीकडे जागा मिळते का ते पाहण्यासाठी निघाले होते. त्यावेळी अचानक शेटफळकडे भरधाव जाणारे एका इनोव्हा कारने आकाशला जोराची धडक दिली. यात आकाश उंच उडाला व चालत निघालेल्या मित्रांसमोर पडला. तो गंभीर जखमी झाल्याने त्याला रुग्णवाहिकेतून उपचारासाठी तातडीने मोहोळ येथे ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला तपासून उपचारापूर्वीच मृत घोषित केले.